नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर महानगरपालिका महामानव डॉ .बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं सोलापूर महानगरपालिकेचे नूतन कर्तव्यदक्ष आरोग्य अधिकारी डॉक्टर सौ राखी माने हे अतिशय चांगल्या पद्धतीने आपले कर्तव्य बजावत असल्याने त्यांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मनोगत व्यक्त करताना ट्रेड युनियनचे अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की कर्तव्यदक्ष आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने मॅडम यांनी त्यांचा पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी लगेच सोलापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत असलेल्या दवाखान्यांना ताबडतोब भेटी देऊन आरोग्य विभागाचा कारभार स्वच्छ व पारदर्शक असला पाहिजे असे आदेश अधिकारी व कर्मचाऱ्यांना दिले व कर्मचाऱ्यांना चांगली शिस्त लावण्याचे प्रयत्न करत असल्याने अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याच्या पाठीमागे ट्रेड युनियनचे पदाधिकारी नेहमी उभे राहिलेले आहेत. असल्याच शिस्तप्रिय कर्तव्यदक्ष अधिकारीची गरज महापालिकेला असल्याचे ठामपणे सांगितले व आरोग्य अधिकारी मॅडम यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
महामानव डॉक्टर .बाबासाहेब आंबेडकर युनियन त्यांच्या पाठीशी सतत राहील. मुख्य काय सांगायचा मुद्दा काय की काम केलं पाहिजे. मॅडमचं हीच वाक्य आहे, काम करा. खाजगी त्यांच्या आपल्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना की खाजगी दवाखान्याकडे नागरिकांना पाठवू नका. आपले दवाखाने सर्व उपलब्ध आहेत सगळ्या ह्याच्याने प्रकारच्या ह्याच्याने. किती म्हणजे एक चांगलं मॅडम, अतिशय आनंद होते तुमचं वाचताना आणि बघताना. असल्याच अधिकाऱ्यांची महानगरपालिकेला गरज आहे. तर या ठिकाणी मी महामानव ट्रेड युनियनचा अध्यक्ष नात्याने मॅडम मी तुम्हाला एक गवाही देतो. महामानव ट्रेड युनियन मॅडम कर्मचारी संघटना आहे. आमच्या जडवले मोशाचा सर्वांचा आशीर्वाद, आम्ही कुलकर्णी मॅडमचा पण सत्कार केला.
यावेळी आरोग्य अधिकारी यांनी ट्रेड युनियनच्या शिष्टमंडळाचे आभार मानून अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी तत्कालीन आरोग्य अधिकारी कुलकर्णी मॅडम व सहाय्यक आरोग्य अधिकारी बोराडे साहेब यांची उपस्थिती होती. यावेळी ट्रेड युनियनचे कार्याध्यक्ष योहान कानेपागुल यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. यावेळी ट्रेड युनियनचे पदाधिकारी व महिला सदस्य, कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.